कर्जतच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी
पोरगं तिकडं झोपलंय, पोरगी तिकडं झोपते.
शेकापचे नेते जयंत पाटलांनी त्यांना खडेबोल सुनावलेले आहेत. लढायचं तर सरळ लढा, दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूया, पण असं विचित्र वागू नका, असा सल्ला वजा इशारा ठाकरेंनी जयंत पाटलांना दिला.
यो कसली आग होती अंगाची. थंडी सुरू झाली, थंडी. गावाकडं थंडी सुरू झाली. ही होतंय पण त्या मोच्या लावल्या गेले झोपायची का? आणि व्हिडिओ बी नाही आज टाकला, मोठा व्हिडिओ नाही काढला आज. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालं. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालं. आवाज कमी करा की जरा.
मी तीन वेळा आमदार झालेलो आहे, यावेळी निवडून तर येणारच, पण येताना मंत्रीपद घेऊनच येईल, असा विश्वास गोगावले यांनी व्यक्त केला. रायगडच्या महाडमध्ये जनतेशी संवाद साधताना त्यांनी
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या live मध्ये खूप खूप स्वागत. झालं का जेवण? बोला बोला, कोण कोण आहे? प्लीज कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय समजत नाही कोण आहे कोण नाही ते. नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये. झालं का जेवण?
मतदारांना पैसे वाटणाऱ्या
नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आहे?
विधानसभा मतदारसंघातील विडी गणपूर परिसरात रात्री उशिरा हा प्रकार घडला. पैसे वाटप करणाऱ्या व्यक्ती सोलापूर उत्तरचे भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांचे लोक असल्याचा
Rockstar hi.
विरोधी उमेदवारांच्या लोकांनी स्वतःच पाकिट घेऊन
हाय. रवनाथ लवरे हाय, नमस्ते. राजनीत हॅलो बाबे हॅलो, नमस्ते. प्रल्हादराव दुळगुडे हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा please. Hi, good night. Devanand Sonawane, good night.
पदाधिकारी अमित शेट्टी यांची
झालं का जेवण? डबल टच करून सर्वांनी लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
कारवाई करण्यात आल्याची देखील माहिती समोर. काँग्रेसमधून अमित शेट्टी यांची हकालपट्टी करण्यात आली.
ओके.
आता बातमी आहे नाशिकमधून.
पहिल्यांदा असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रयागराज अमित कुमार, नमस्ते, बहुत बहुत स्वागत है यूपी.
निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं ही कारवाई करत रोकड जप्त केली आहे. एका राजकीय पक्षाच्या ताब्यात घेतलं असून एक वाहन देखील जप्त करण्यात आल्याची माहिती आहे.
आम्ही सातारा फलटण. तुम्ही कुठून आहेत?
25 विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती.
तुम्ही कुठून बोलतात?
इथे काही प्रमाणात रक्कम
आम्ही सातारा फलटण. तुमचं झालं काय? हा, आत्ताच झालं आमचं.
हजर झालं. भरारी पथकाने पंचनामा केलेली आहे.
अंकित कुमार हाय. साईबाबाची शिर्डी, ओके.
1 कोटी 98 लाख इतकी रक्कम केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत.
अंकित कुमार हाय, नमस्ते.
जयंत साठे म्हणून त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम.
साईबाबाची शिर्डी, ओके.
आणि त्यांचीच असल्याचं त्यांनी
सब डबल टच करके लाइक कर देना.
तुम्हाला या संदर्भात कुठली माहिती नसताना
एक ए फार्मर, हाय ताई. हाय दादा, नमस्ते. खूप खूप स्वागत live मध्ये.
चालवला आहे, तरी पण मी त्या XYZ
कुठून आहात तुम्ही? ए के फार्मर, खूप खूप स्वागत live मध्ये. नितीन शिंदे हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत live मध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
बेस्ट सेवा असणार आहे. मुंबईमधील 36 मतदारसंघात पहाटे 4 वाजल्यापासून
देवानंद सोनवणे दादा कुठे गेले? आहेत ना दादा, झोपले तर त्यांच्या न्यूज बघायचे चाललेत.
देखील उपलब्ध असणार आहे.
विजय करमाळे हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये.
मुंबई शहरासह दोन्ही उपनगरात ही बस सेवा
सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
रेल्वेची लोकल सेवा
आणि कांद्याच्या पेरण्या काही तुमचं झालं का? कांदा टाकायचा वगैरे कुठंपर्यंत आलेत शेतातली कामं? परत 20 तारखेला मतदान आले.
बारामतीच्या सभेतून अमोल कोल्हे यांनी जोरदार फटकेबाजी केलेली आहे. मी पक्ष बदलला पण पक्ष चोरला नाही.
आपले व्हिडिओ पाहिले का नाही?
कलाकार म्हणत तर कुणी नकलाकार म्हणत, मात्र मला कुणी गद्दर म्हणत, गद्दार म्हणत नाही, असं म्हणत अमोल कोल्हे अजित पवारांवर टीका केली. अमोल कोल्हे यांनी टीका केलेली आहे.
No, I am no teacher.
गेल्या काही दिवसांपासून अजित पवार असं शाब्दिक युद्ध रंगलेलं आपण बघितलेलं होतं.
धीरज पवार.
आता पुन्हा एकदा बारामतीच्या सभेतून अमोल कोल्हेंनी जोरदार
देवानंद सोनवणे, तुम्ही जॉब काय करता? मी ऑनलाईन करते, ऑनलाईन वर्क करते, ऑनलाईन जॉब करते. तुम्हाला त्याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सर्व माहिती दिली आहे आणि माझा व्हॉट्सॲप नंबर पण भेटेल तिथं.
घर बसल्या करू शकता. आम्ही सातारा फलटणवरून. मधुकर आमोणकर. डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भास्कर पटेल, जेवण झाले का? हा, झालं जेवण. आत्ताच जेवण झाले. तुमचे झाले का? सचिन जाधव, हाय, नमस्ते. काय छान. डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विजय, कुठून बोलताय? आम्ही साताऱ्यावरून. इथं कमेंट पण मला करायचं नाही, डायरेक्टली पिन करून ठेवलं असतं ना सातारा, म्हणजे विचारायचं नाही. सातारा फलटणवरून येत आम्ही. तुम्ही कुठून बोलताय विजयजी? विजय दादा, तुम्ही कुठून? मधुकर आमोणकर, मी सासवड. ओके. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. इतक्या दुरून बघताय. अनिल टिके, हाय, नमस्ते. नाही पाहिले. व्हिडिओ पाहून घ्या. ज्यांनी ज्यांनी नाही पाहिले त्यांनी पाहून घ्या. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तो उन्होंने कट्टर हिंदुत्ववादी नेता बनने की राह में अपने कदम बढ़ाए. 2022 में मुंबई और राज्य के बाकी इलाकों में मस्जिदों से लाउड स्पीकर हटाने की मुहिम शुरू की, जिसको लेकर काफी ज्यादा विवाद हुआ था. अभी के लोकसभा चुनाव में राज ठाकरे ने प्रधानमंत्री मोदी के नाम पर बीजेपी को अपना समर्थन दिया और चुनाव में अपनी
काय बोलता वहिनी? काय वहिनी म्हटलं तर चालेल का?
21 साल के थे तब उन्हें बाला साहब ने शिवसेना की छात्र इकाई
ओके. विजय चौरे, नमस्ते. माझं नाव ऋतुजा टेंबरे.
लेकिन उद्धव ठाकरे को विरासत मिली तो उन्होंने
हे कामाचा व्हिडिओ पाठवायचा होता. आले ते एक नवीन मॅडम, त्यांना कोर्स करायचा आहे.
प्रेस कॉन्फ्रेंस के लिए राहुल तिजोरी लेकर मंच पर आए. पहले एक पोस्टर निकाला जिस
हाय, नमस्ते, बोला.
लिखा था, एक है
स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
तिजोरी से धारावी का मैप निकाला.
एक अर्जंट मेसेज होता तर त्याच्यामुळे.
से लेकर राज्य की सरकार पर सवाल.
वेणुगोपाल, हाय, नमस्ते.
है तो कौन सेफ है? अदानी जी सेफ है.
वेणुगोपाल हाय. लक्ष्मी रामपुरे हाय. Cool mechanic, hello.
नुकसान किसका होगा? धारावी की जनता को होगा. जो हिंदुस्तान की स्मॉल और मीडियम इंडस्ट्रीज है, जिसका एक चिन्ह धारावी है.
खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. प्लीज सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धारावी प्रोजेक्ट का जो काम चल रहा है, उससे
हम महाराष्ट्र सातारा से है.
धारावी की जनता.
खाना वगैरह खा लिया आपने?
के जवाब में दिल्ली में बीजेपी ने भी प्रेस कॉन्फ्रेंस की और पोस्टर का जवाब पोस्टर से देते हुए संबित पात्रा ने.
पलटवार किया।
तुझको
ये मोटा माल जो गांधी परिवार ने लूटा है, वो है तिजोरी के अंदर
मस्त मस्त. तुम्ही कसे आहात? आम्ही मस्त.
और तिजोरी के बाहर ये accused number 1 और एक्यूज्ड नंबर 2 दोनों बेल पे बाहर है और ये छोटा पोपट नामांकन बाला साहेब ठाकरे द्वारा किया गया है।
डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
ये नया नामांकन है जो कल सोशल मीडिया पे हमने देखा है।
छोटा ब्लॉगर दिया आपने.
छोटा पोपट करे पार्टी चौपट।
असल में कहानी यह है कि अदानी ग्रुप ने साल 2022 में धारावी के पुनर्विकास के लिए नीलामी की बोली जीती। पुनर्विकास की इस परियोजना पर करीब 20,000 करोड़ रुपए खर्च किए जाने हैं।
बोला बोला पटपट पटपट.
शिंदे की सेना कह रही है कि विपक्ष को विकास के काम से दिक्कत।
कोण कोण आहे, कुठून कुठून आहेत? कमेंट केल्याशिवाय मला समजत नाही कोण आहे काय.
मुझे लगता है इनका जो पूरा कैंपेन है वो एंटी डेवलपमेंट कैंपेन है।
आणि व्हिडिओ पाहते का नाही तुम्ही ते पण सांगा.
कांग्रेस भी कहती है कि हम सत्ता में आने के बाद ये बंद कर देंगे, उद्धव ठाकरे जी भी कहते हैं कि ये बंद कर देंगे।
नसतील पाहिले तर पाहून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा.
धारावी का ये पूरा विवाद क्या है, उसे आगे विस्तार से जानेंगे।
संतोष के हाय, नमस्ते.
अभी जानिए इस प्रोजेक्ट को लेकर चित्रा त्रिपाठी के साथ इंटरव्यू में सीएम एकनाथ शिंदे ने कल क्या कहा है।
कुल मैंने तुम्ही thank you.
देखिए, Dharaavi project का जो निर्णय हुआ
Sheshrao Khadse hello, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करा.
वही थे, उन्होंने ऐसा तय किया।
म्युझिक मस्ती, तुम्ही काय करता?
साइकिलिंग नाम की कंपनी थी, उसको रद्द करने का कारण क्या?
काय करता म्हणजे? संतोष कसे आहे? मस्त मस्त. तुम्ही कसे आहात?
क्यों कारण?
प्लीज डबल टच करून लाईक करा.
किसी को देना था।
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अब क्या हुआ? सरकार से बाहर तो जो बन गए, दुश्मन बन गए।
हा, झालं जेवण? झालं जेवण. लक्ष्मी रामपुरे, गाव कोणता आहे ते?
तंग गलियों वाले मुंबई के इस धारावी इलाके में करीब 8 से 10 लाख लोग रहते हैं।
माझं सातारा गाव, सातारा फलटण, फलटणमध्ये आहे.
चित्रा त्रिपाठी जब इलेक्शन कवरेज के लिए धारावी की गलियों में पहुंची तो वहां बड़ी संख्या में महिलाएं रामकथा के आयोजन के लिए नाचते गाते जा रही थी।
पहिल्यांदा असाल तर, आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लक्ष्मी रामपुरे. आणि व्हिडिओ पण पहा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. ताई आहेत का तुम्ही?
धारावी की इन गलियों में 13,000 से ज्यादा छोटे बड़े व्यवसाय चलते हैं।
आवाज
चित्रा ने धारावी को लेकर चल रहे विवाद पर लोगों से बात की और उनके मन की बात जानी।
बाहर भेज रहे हैं। हम धारावी है, मुंबईकर है, हमको यहाँ घर मिलना चाहिए।
काय बनवला होतास? काय बनवलं होतास?
जो हमारा घर यहाँ है, यही हमारा घर होना चाहिए।
मी का?
और हमको हमारे यहाँ पे हमको बिल्डिंग बना के यहीं पे हमको रहना है।
बटाट्याची भाजी, चपाती. काम काय करता? ओके.
धारावी के लोग धारावी नहीं छोड़ना चाहते।
आम्ही शेती करतो, व्हिडिओ बनवतो, ऑनलाईन बिझनेस करतो.
सरकार इस तंग गलियों का विकास कराना चाहती है, लेकिन विकास के आगे यहाँ अभी विवाद की ही चर्चा है।
डिजिटल कोर्सेस प्रमोट करते.
धारावी एशिया की सबसे बड़ी झुग्गी बस्ती है। दुनिया की सबसे घनी आबादी वाली बस्तियों में से एक।
यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकवरून कसे पैसे कमवायचे याबद्दल गाईड केलं जातं त्यामध्ये.
मुंबई के मशहूर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स के पास है धारावी। धारावी मूल रूप से मछुआरों की बस्ती हुआ करती थी, जहां बाद में कुम्हार और चमड़े के काम से जुड़े लोग आकर बसने लगे।
डिजिटल मार्केटिंग.
धीरे धीरे बस्ती बढ़ने लगी, काम बढ़ने लगे।
काय काम आहे?
दूर दराज और दूसरे प्रदेश से आने वाले लोग यहाँ पर रहने लगे।
ओके.
तो धारावी घनी बस्ती वाला इलाका स्लमडॉग मिलेनियर, धारावी, दीवार, गली बॉय, काला, ये तमाम फिल्में जिसमें धारावी को दिखाया गया है।
काय काम आहे इथे बोला ना. कुठून आहे तुम्ही?
इन फिल्मों को आपने देखा हो तो आप धारावी को आसानी से समझ सकते हैं। वैसे धारावी को रीडेवलप करने का प्लान 1980 से ही चल रहा है, लेकिन ये काम आज तक अधूरा है।
कशासाठी ओरडत नाहीत का?
धारावी करीब 600 एकड़ में फैला हुआ इलाका, 10 लाख के आसपास यहाँ की अनुमानित आबादी है।
आम्ही सातारा फलटणवरून. नो कॉलवर नाही.
कपड़ा, बर्तन और चमड़े के सामान का व्यवसाय यहाँ होता है।
नंबर नाही मिळत.
अर्थव्यवस्था में धारावी का योगदान करीब 9,000 करोड़ का है।
नाही.
धारावी में 30% के आसपास मुस्लिमों की आबादी है।
नंबर नाही भेटणार आहे.
महाराष्ट्र सरकार ने 2022 में यहाँ के विकास के लिए टेंडर निकाला था।
ताई बोलला तरीच नाही भेटणार आहे.
कुल 3 कंपनियों ने टेंडर में हिस्सा लिया।
तुम्ही काही ताई नाही आहेत.
अडानी ग्रुप को इसके पुनर्विकास का ठेका मिला। इसके विकास के लिए धारावी रीडेवलपमेंट प्रोजेक्ट प्राइवेट लिमिटेड नाम का joint Venture company और सरकार ने बनाकर रखा है।
कशामुळे ओरडत नाही बोलताय? Okay bye.
इसके तहत धारावी में रहने वाले परिवारों को 350 स्क्वायर फीट का मकान और सुविधाएं देने का वायदा किया गया है। साथ ही व्यावसायिक गतिविधियों के लिए इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करने का प्लान है। अडानी ग्रुप ने इस काम के लिए विदेश की कंपनियों से करार किया है।
प्लीज डबल टच करके लाइक करना सब.
1 जनवरी साल 2000 से पहले जो लोग यहाँ से आकर बसे हुए हैं उन्हें यहीं पर घर मिलेगा।
ओके बाय.
इसके बाद जो लोग यहाँ पर आए और यहाँ रहने के लिए उन्हें मुंबई में कहीं और घर दिए जाने की बात तय की गई है।
सचिन नलवडे हाय नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. आथू हाय नमस्ते.
जहां तक जमीन का सवाल है तो अडानी ग्रुप सिर्फ प्रोजेक्ट और डेवलपर है।
खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे.
हालांकि प्रोजेक्ट में देरी की वजह से लोगों के मन में तरह तरह की शंकाएं हैं और उसी शंका को सियासी चश्मे से देखकर चुनावी चाशनी में विपक्ष पिरोने की कोशिश में लगातार लगा हुआ है।
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
उधर महाराष्ट्र में चुनावी शोर थम गया है। उसके पहले आज आखिरी दिन दोनों गठबंधनों का विज्ञापन महाराष्ट्र के अखबारों में छाया रहा।
जैसे तुम मिलेंगे मिलेंगे हम नहीं. आवाज तर उडीसा पण कमी करा नाही, केवढा मोठ्याने बोलता बोलताय.
खास बात यह है कि इन विज्ञापनों में अपनी अपनी उपलब्धियों को जगह देने के बजाय दूसरे पर आरोप लगा रहे हैं।
अजिम काय अजिम?
महाराष्ट्र के विज्ञापन वॉर की चर्चा।
हाय बोला. आतू बोला. हाय नमस्ते. एवढं मोठं आई करत गेलं. मी पहिल्यांदाच बोलले ना हाय म्हणून. सर्जेराव पाटील, मीरा पाटील आहे. तुम्ही कुठून? आम्ही सातारा फलटणवरून. आम्ही सातारा फलटणवरून. डबल टच करून लाईक करा.
1993 मुंबई सीरियल ब्लास्ट, 26/11 आतंकी हमला, पालघर सात कांड, मुंबई घोटाला, खिचड़ी घोटाला।
अजून काय म्हणला? म्हणजे काय अजिम लिहिलंय तुम्ही काय तिथं, मग मला काही समजलं नाही.
30 साल की बड़ी बड़ी हेडलाइनों ने विज्ञापन की शक्ल में आज सुबह महाराष्ट्र के घरों में दस्तक दी। ये सभी बड़ी बड़ी घटनाएं कांग्रेस, एनसीपी, राज या उद्धव सरकार के वक्त की हैं।
कशाला? ब्रिजेंद्र कुमार मौर्य हॅलो बाबूजी. हॅलो भाई हॅलो.
आखिर में चेतावनी के तौर पर बड़े बड़े अक्षरों में एमवीए लिखा, जिसके साथ चस्पा था टच न हो कांग्रेस, यानी कांग्रेस को ना कहो।
डबल टच करके लाइक करना, नए हैं तो प्लीज सब्सक्राइब करना चैनल को अपने.
ये विज्ञापन महाराष्ट्र बीजेपी की तरफ से दिया गया, लेकिन विज्ञापन के शब्दों को विवादी जसवीर शिंदे।
ट्रिपल हाय सूर्यकांत महेश हाय नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
अरे लोगों को पता ही है, लोगों ने महसूस किया है, यहाँ पर लोग उसके शिकार हुए लोग इसमें उनकी जान जो है उन्होंने गंवाई है।
सूर्यगंधा महेश, मस्त आहोत, मस्त.
ये किसके समय हुए? ये कांग्रेस के समय हुए।
कहा जाता है, राजनीति में अपनी उपलब्धियों से ज्यादा दूसरों की नाकामियां गिनाने से बात बनती है। इसी कड़ी में महाविकास आघाड़ी भी पीछे कहाँ थी। पहले पन्ने पर बीजेपी का विज्ञापन था, तीसरे पेज पर एनडीए का काउंटर।
अक्षय म्हात्रे नमस्ते, कुठून आहेत? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
हेडलाइन का जवाब कैरिकेचर से दिया गया। धारावी
काय चाललंय? काही नाही, निवांत. तुमचं काय चाललंय?
बिजनेस गुजरात ट्रांसफर जैसे कई आरोपों में चला गया।
मिस्टर इथेच आहेत का हो?
इससे पहले कल भी अखबारों में विज्ञापन को लेकर शिंदे सेना और उद्धव सेना आमने सामने आ चुकी है।
भाभी जी, मैं बहराइच से देख रहा हूँ, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र सातारा से है, ब्रिजेंद्र कुमार मौर्य.
शिंदे सेना ने बाला साहेब ठाकरे के कांग्रेस पर दिए गए बयान को अखबारों में विज्ञापन के तौर पर जारी किया था, जिस पर काफी सियासी बयानबाजी हुई।
हम महाराष्ट्र सातारा से है भाई. मी ठाणे आणि तुम्ही? आम्ही सातारा फलटण.
हालांकि प्रचार पर ब्रेक लगने के बाद अखबारों में अखबार पलटवार का सियासी खेल भी थम जाएगा।
सूर्यगंध महेश, साताऱ्यावरूनच आम्ही.
और अब नजर 23 नवंबर पर रहेगी, जब पता लगेगा कि 24 नवंबर की अखबार की सुर्खियों में कौन जगह बनाता है।
साताऱ्यावरूनच, सातारा.
महाराष्ट्र और झारखंड के साथ यूपी में भी चुनावी शोर थम गया है। चुनाव प्रचार के आखिरी दिन अखिलेश यादव और असदुद्दीन ओवैसी आमने सामने आ गए।
मी कराड. ओके, जवळचेच आहात मग.
साइकिल पर सवार होकर अखिलेश बीजेपी को मात देने के
डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
ओवैसी अखिलेश की साइकिल पंक्चर कर पाएंगे? देखिए आखिरी राउंड में यूपी की लड़ाई अखिलेश वर्सेस ओवैसी
आणि व्हिडिओ आपले पाहिले नसतील तर प्लीज पाहून घ्या. छान वाटले तर शेअर पण करा.
पुकार।
अक्षय म्हात्रे, सूर्यगंधा महेश, मराठी माणसांना पण सपोर्ट करा आणि पुढं न्या. दिशा लोकरे, हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा. प्रॉपर का सातारा? हा, सातारा फलटण, फलटण मधले, फलटण proper. Bye, take care, good night, sweet bye, take care, good night, sweet dreams.
Confuse कर दिया। एक मुश्त बीजेपी के खिलाफ वोट करने वाला मुस्लिम वोटर दो राहें पर खड़ा
संतोष दादा. डबल टच करून सर्वांनी लाईक करायचे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
ओवैसी की पतंग से चुनाव में बीजेपी
की कार पर हमला. आता माहिती आहे का, इलेक्शनच्या कामामध्ये माणसं गुंतली असतील जास्त. आपल्याकडं काय नाही. लाईक केले, ओके, thank you. आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ आपले पाहून घ्या. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. छान वाटले तर शेअर पण करा प्लीज. विष्णू लोहार, हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. विष्णू लोहार, हाय, नमस्ते. हाय, जेवण झालं. सूर्यकांत महेश, झालं जेवण. तुमचं झालं का? आत्ता जेवण करूनच बसले. तुमचं झालं का? विष्णू लोहार, बोला ना. हाय, हॅलो, जेवण झाले का? गोंधळ सुधीर, हा, झालं जेवण झालं. तुमचं झालं का? यामुळे गंगाराम आर्ट स्टुडिओ सब. Thank you.
उतारा है. इनकी मिथिलेश पाल उम्मीदवार हैं.
पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक पण करा. सूर्यगंधा, माझी ड्युटी चालू आहे. ओके, काय काम करता तुम्ही? अजय झुरळे हाय. अजून टाइम आहे.
चार उम्मीदवार मुस्लिम. मीरापुर में अखिलेश के पीडीए में ए पर
राजेश मारू हाय. अजय झुरळे ओके.
बड़ी चुनौती ओवैसी बन गए हैं, जो वक्फ से लेकर मुस्लिम
कृष्णा दळवे, thank you Krishna दादा, thank you. Me army. Okay. मग तुमचा टाइम नसेल काय? टाइम काय तुमचा जेवणाचा मग? कौन जीतेगा झारखंड का नॉन स्टॉप? ते एक हे होते बरं का. हो. अर्ध्या तासाने जायचंय, ड्युटी ऑफ होणार आता. Okay okay okay. कुठे तुम्ही ड्युटी म्हणजे तुमची कुठे चालू आहे? कुठल्या बॉर्डरवर असं काय? हो हो हो, गुड नाईट. झोपा तुम्ही पण, गुड नाईट, शुभरात्री. झाले फक्त आता. आमचं गाव सातारा फलटण. फक्त 4 मिनिट लाईव्ह आहे, बोला. आमचं गाव सातारा फलटण. तुम्ही कुठून अंकुश कदम? तुम्ही कुठून? तुम्हाला जेवायला का घरी झोपता? मीच करते, मीच खाते, मला जेवायला कशाला द्यायला लागतंय हो? एक अधुरी प्रेम कहाणी.
काकडेजी, पक्षाच्या वतीनं तुम्ही या संदर्भात निवडणूक आयोगाकडे, पोलिसांकडे अधिकृतपणे काही तक्रार नोंदवणार आहात?
निश्चितच आज आता आत्ताची घटना घडलेली आहे. आज
मी भिंगोडीला आहे, waste Bengal. Okay okay. Dahiwadi okay.
प्रदेश कार्यालयातून त्या बाबतीमध्ये.
त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे तक्रार
काहे टुकुर टुकुर देख रहे, देखत रहे मोबाइल पर, हमका देखत रहे का? आरू वीरा. आपको ही देखत रहे हैं, आपको ही.
तुमचं काही अनिल देशमुखांच्या सहकाऱ्यांसोबत, त्यांच्या जवळच्या
यमले गंगाराम R studio, thank you. नावाचा कुठे आहे? काय बोलताय?
कारण आपण पाहिलं असेल की आपल्याच
असंच बरं आहे, काम होतं पटपट. असं होऊन काय करायचंय? काम व्हायला नको का? आम्हाला शेतात काम करायचंय, घरी बसून नाही राहायचंय. त्याच्यामुळं असंच बरं आहे. सातारचे ना तुम्ही? त्या दिवशी सकाळी लाईव्हला आलेलो मी तुमच्या. लेजंड अभि. हां, सातारचे, सातारचे. खूप खूप स्वागत परत एकदा लाईव्हमध्ये. फलटण येथे आहे तुमचे गाव? हो. चला, अर्ध्या तासाने करतो मेसेज. ओके. व्हिडिओ पहा, व्हिडिओ. व्हिडिओ पाहून सांगा कसे आहेत आपले सूर्यगंध महेश.
मनश्री पाठक
आमचं गाव सातारा फलटण. काय टाइमपास चालतंय? हां, टाइमपास चालतोय. तुम्हाला करायचं असेल तर या टाइमपासला मग. सूर्यगंधा महेश, नमस्कार. ठीक आहे, ठीक आहे. जेवा जेवा. शेतात आता सध्या कांदा टाकायचा आहे. 2 दिवसांनी कांदा टाकायचा आहे आणि मका काढून आणली आहे घरी. सातारामध्ये फलटण. विकास सोना हाय. येस सौदागर हाय. या जेवायला. जेवा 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 तुम्ही. Thank you, thank you Devanand दादा, thank you. लाईव्हला येत जावा दररोज, 9 नंतर लाईव्ह असते आपली. हां, सध्या 80 रुपये किलो आहेत, पण आता आले नाहीत ना कांदे 4-5 महिन्याने. काय माहिती आता किती दर राहायचा आहे त्याला. Thank you आरोमीरा, thank you. 80 रुपये आहे आता सध्या आहे 80 रुपये. कुठून आहे तुम्ही? कुठून घेताय? म्हणजे कुठे आहे तुम्ही? कुठल्या एरियात राहता मग तिथे सांगते. दहीवडी आले होते. दहीवडी कुठं आलं? किती लांब आहे आपल्या इथनं? 40 किलोमीटर आहे ना. आले अजून. नितीन शिंदे, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई, आम्ही पाहतो. Okay, thank you so much दादा, thank you. पाहत जावा, सपोर्ट करा असाच शेतकरी जोडीला. विकास बोरुडे गाव. आमचं गाव सातारा फलटण, पुणे. ओके. हां, पुण्यामध्ये मग तसं महागच भेटणार. इथंही एवढं म्हणजे इथं नाही एवढा ना, 60 रुपये असेल, 50-60 रुपये कांदा.
घटना. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर हल्ला झालेला आहे.
50-60 रुपये असेल इथं. तिकडं मग थोडासा जास्तच असतोय आमच्यापेक्षा.
दगडफेक झालेली आहे, त्यांच्या गाडीवर हल्ला झालाय आणि त्यामध्ये आता अनिल देशमुख हे गंभीर जखमी झालेले आहेत.
पण तुम्ही खूप कष्टाळू दिसत आहात व तुमचा साधेपणा खूप छान आहे. Thank you so much. Thank you. तुम्हाला कष्ट दिसलं आमचं. <laughs> Thank you Yamle Gangaram studio.
Kamlesh Sonawane Londhe सध्या आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत.
Thank you so much. व्हिडिओ पण बघा, कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
लोंढेजी, अत्यंत धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल.
कौन जॉब करते हो?
अनिल देशमुख या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत.
हम जॉब करते हैं, ऑनलाइन वर्क करते हैं. शेत आहे तुमच्याकडे? हा, आहे ना.
शेतकऱ्यांना, महिलांना, तरुण रोजगार देणं आणि आता तिथल्या सध्याचे शेतकरी असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याच्यामुळे हा असल्यामुळे त्यांच्या मनात कुठेतरी भीती निर्माण करण्याचा प्रयत्न अनिल देशमुखांच्या मनातही आणि जनतेच्या मनातही मतदान करायला गर्दी माजी गृहमंत्री झालेल्यावर हल्ला काय लागते, अशा पद्धतीने एक भीतीचं वातावरण जे आहे ते नागपूर जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
आम्ही शेतात काम करतो. अगं बाई, त्याच्या गाडी हल्ला झाला काय? त्याला लागलं बी. होय हो. त्याला किती लागले तो?
देशमुख स्वतः हे गृहमंत्री, माजी गृहमंत्री आहेत. त्याच्यानंतर त्यांच्यावर हल्ला होत असेल, किती गंभीर बाब आहे लोकशाहीमध्ये.
बोला बोला.
कुठे गेलं इंटेलिजन्स, कुठे गेलं सुरक्षा सगळ्या, कुठे गेलं प्रिएम्प्टिव्ह इलेक्शन करण्याचं वचन? हे सगळीकडे असं ज्या पद्धतीनं सुरू आहे मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर पार्ट्या सुरू आहे.
चला, बाय बाय, सी you. भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये 9 नंतर. सगळ्यांनी लाईव्हला या.
तो अनेक अनेकांना मरणाच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या सुरू आहे, जिकडे तिकडे अनेक पोलीस भरपूर गेले आहेत, निर्भीडपणे
सकाळी झालं तर होतंय लाईव्ह, नाही तर नाही. शेतामध्ये काय काम? शेतामध्ये काम नसते का? खुरपणी आहे, काढणी, खुडणी, बांधणी सगळंच आहे शेतामध्ये.
या या सगळ्या गोष्टी दिसून येत आहे, पण जनता पडणार नाही. मतदान जे आहे ते आपलं
तुम्हाला माहित नाही का? तुम्ही नाही का करत शेती? उद्या संध्याकाळी 9 वाजता लाईव्हला या.
लोंढेजी, हा हल्ला
आपण शेतीविषयी भरपूर बोलूयात. ओके.
ज्यांना आहे सरळ इंटरेस्टेड पार्टी हल्ला, त्यांना वाटत आहे की आम्ही हरवून राहिलो, त्यांच्या प्रेरणेने आपल्याला फरक पडून राहिला.
चला, बाय बाय सर्वांना. गुड नाईट, शुभरात्री. Thank you so much सर्वांना माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
भीती निर्माण करायची, दहशत निर्माण करायची, ते मतदान झालं नाही पाहिजे, करायला पाहिजे
उद्या पण या. गाव Satara, Phaltan, Shubham. Okay, software engineer. Okay.
निश्चितच लोंढेजी, धन्यवाद. तुम्ही बातचीत
आता पप्पाचा व्हॉइस.